चांदूर बाजार तालुक्यात येत असलेल्या ऑरेंज लाईन स्कूल येथील बारावीच्या पेपरची पाहणी करण्यासाठी गटशिक्षणाधिकारी श्रीराव यांनी भेट दिली. ऑरेंज लाईन येथील परीक्षा केंद्रावर शांततेत परीक्षा सुरू असलेली पाहायला मिळाली. यामध्ये तालुक्यातील बावीस हजार विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. कोरोनानंतर घेण्यात आलेल्या या परीक्षेला ज्या शाळेचे विद्यार्थी त्याच शाळेमध्ये परीक्षा देणार असून तालुक्यात बारावीच्या परीक्षा बावीस केंद्रांवर घेण्यात आलेली असून या केंद्रावर बावीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी उपस्थित झाले होते. पूर्वी परीक्षा केंद्रावर असल्याने शाळांना मुख्य केंद्र म्हणून तर नव्याने परीक्षा घेण्यात आलेल्या केंद्रांना उपकेंद्र म्हणून संबोधिले आहे. त्या मुख्य केंद्रावर प्रश्नपत्रिका वाटप करण्यात आलेली आहे. तसेच परीक्षांवर नजर ठेवण्यासाठी भरारी पथक सुद्धा नेमण्यात आलेले आहे. मागील वर्षी बारावीची परीक्षा होऊ शकली नव्हती. मूल्यांकनाच्या आधारे विद्यार्थ्यांना पास करण्यात आले होते. यावर्षी ही स्थिती नियंत्रणात आल्याने ऑनलाईन परीक्षा न घेता ऑफलाईन परीक्षा घेण्यात येत आहे. चांदूर बाजार शहरामध्ये पाच मुख्य केंद्र असून आठ उपकेंद्र आहे. या सर्व शाळेची गटशिक्षणाधिकारी श्रीराव व विषय तज्ज्ञ प्रवीण बंड यांनी पाहणी केली असता विद्यार्थी चांगल्या प्रकारे पेपर सोडविताना पाहायला मिळाले. यावेळी उपस्थित ऑरेंज लाईन स्कूलचे अध्यक्ष अशोक हरकुट, अधीक्षक प्रभाकर भट, मुख्याध्यापक महेश भुले, रतन वाटकर, निखिल भाकरे, श्रद्धा तायडे, शीतल रघुवंशी, अभिषेक अवसरमोल इत्यादी सर्व शिक्षकगण उपस्थित होते. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.